गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आज संडे होता, त्यामुळे आम्ही बाहेर गेलो होतो. वाकडचं मॉल आहे. गाडी लावायला पार्किंगलाच जागा नव्हती. एक तास वेटिंगच होतो आम्ही, त्यामुळे ते व्हिडिओ काढला मी. आणि परत रिवर्स जायचं म्हटलं तर गाड्या होत्या पाठीमागे, त्याच्यामुळे तिथंच थांबावं लागलं आम्हाला. एक तास लागला, मग जागा मिळाली पार्किंगला. काय एवढी गर्दी होती माहीत नाही, खूपच गर्दी होती. वाकडचं मॉल आहे हे. कंटाळा आला होता गाडीत बसून बसून. एवढं नाही वेटिंग लागत, पण खूप वेटिंग लागलं त्या दिवशी. कंप्लीट एक तास गेला, तेव्हा कुठं जागा मिळाली गाडी पार्क करायला. ते टॉप बघत होते मी. पण एक पण नाही आवडला मला. गर्दी होती ना खूप.
एक आयडिया बताओ।
किती छान केलं आहे बघा हे. प्रत्येक वेळी वेगवेगळं असतं आणि सारखं चेंज करतात ते. ते सँडल बघत होतो, हिलचे सँडल घ्यायचे होते माझ्या मुलीला.
क्या तुम ट्यूब्स लाए हो?
तर इथं बिस्किट घेतेत वेगवेगळ्या प्रकारचे.
आगे चलते हैं नोबिता। ठीक है, टेस्ट करते हैं।
मी सेन्स बघत होते. स्ट्रॉबेरी आणि पायनॅपलचे व्हॅनिला वगैरे हे आहेत घरात. मला बटरस्कॉचचं घ्यायचा होता, ते बघत होते.
तुम्हें तो सर्दी लग गई।
ही थोडीशी क्लिप व्हिडिओची चुकून मध्ये ॲड झाली आहे, सॉरी.
मैं जानती हूँ, लेकिन तुम्हें मुझे देखकर स्विमिंग नहीं करनी चाहिए।
अब चलो अपने कपड़े पहन लो जल्दी से, हम कहीं अच्छी जगह बैठेंगे और लंच करेंगे।
है ना ये बढ़िया आइडिया?
ते अजून बिस्किट घेते. एकदा मॉलला आल्यावर भरपूर घेऊन जायचं, म्हणजे 15-20 दिवस तरी काही काळजी नसते,
के बाद कितनी भूख लगती है ना?
त्यामुळे मी एकदमच घेऊन जाते.
चलो मौसम को बदलते हैं और कुछ नया करते हैं।
दुकानात एवढ्या व्हरायटी नाही मिळत आपल्याला, मॉलमध्ये खूप असतात, त्याच्यामुळे मी तिथूनच घेऊन येते. हा पण चुकून आला आहे सेन्सचा परत. मेट्रो चालली आहे इथे, रात्र झाली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.